The बहुजन आवाज.
तीन दिवसाच्या सतत धार पावसानंतर जिल्ह्यामध्ये आज पावसाने उसंती दिल्याचं दिसते. सकाळीच आज सूर्यदर्शन झालेलं आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात तीन दिवसापासून पाऊस चालू होता आणि या पावसामध्ये अ, शेकडो एकर शेती गेल्याचं आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यामध्ये सुद्धा तीन दिवसापासून संततधार पाऊस चालू आहे आणि दारव्हा तालुक्यातील नदी नाले आणि धरण यामध्ये जलसाठा संपूर्ण भरलेला आहे. आज आपण उपस्थित आहोत कुभांरकिन्ही या धरणामध्ये. दारव्हा तालुक्यातील हे धरण आणि आपण पाहू शकता या धरणामध्ये संपूर्णतः पाणी भरलेलं आहे आणि जलसाठा संपूर्णतः झालेला आहे. आपण अ, इकडे पाहू शकता जलसाठा आपल्याला अ, दिसत आहे आणि संपूर्णतः हे पाणी ओव्हरफ्लो झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तालुक्यातील अ, शेतीमध्ये सुद्धा हे पाणी ते कुठे गेलेलं आहे. दारव्हा तालुक्यातील साधारणतः अठरा एकोणीस मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाल्याची आपल्याला सूत्राकडून माहिती मिळते. सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, Darwha.